नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आजपासून आपण आपल्या स्कॉलरशिपच्या बेसिकला सुरुवात करूया. सुरुवातीपासून आपण अगदी सोप्या पद्धतीने घेणार आहे, त्यामुळे सुरुवातीपासून व्हिडिओ बघा आणि लक्ष द्या. चला तर आजचा पहिला प्रश्न आहे, एक ते दहापर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती? प्रश्न पुन्हा एकदा सांगते, एक ते दहापर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती? आता करत बसायची का आपण बेरीज? नाही, अगदी सोपं लक्षात घ्यायचं. आता इथे मी लिहून ठेवते एक ते दहापर्यंतचे अंक. आता याची बेरीज नाही करत बसायची, दहा अधिक नऊ, नऊ अधिक आठ असं नाही करत बसायचं, एकदम एकदम सोपं आहे. जसं की बघा झालं ना, नऊ आणि एक दहा, आठ आणि दोन दहा, सात आणि तीन दहा, चार आणि सहा दहा आणि राहिलेला पाच. आता बघा दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पंच पन्नास, पन्नास अधिक हे पाच पंचावन्न. असं लगेच उत्तर काढायचं आणि आपल्याला समजून जाईल की दहा एक ते दहापर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती आहे तर पंचावन्न आहे. हा प्रश्न तुम्ही पाठ पण करू शकता, पण पाठ ठेवलं केलं तर नंबर इकडे तिकडे होतात, त्यापेक्षा सोपी पद्धत आहे ही, ही लक्षात ठेवा, म्हणजे जेणेकरून कधीही तुम्ही विसरणार नाही आणि विसरलात तरीसुद्धा या ट्रिकने तुम्हाला लक्षात राहणार. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, एक ते दहापर्यंतच्या एक अंकी संख्या एकूण किती? अगदी सोपा प्रश्न आहे. एक अंकी एकूण संख्या विचारलेली आहे, आपल्याला माहिती आहे एक ते दहापर्यंत दहा ही जी संख्या आहे ती किती अंकी आहे? दोन अंकी आहे. मग एक ते दहापर्यंतच्या एक अंकी संख्या किती आहे तर नऊ आहे. किती आहे? नऊ संख्या आहे. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, एक ते दहा पर्यंतच्या समसंख्या एकूण किती? समसंख्या विचारलेली आहे, सोपं आहे, दोन, चार, सहा, आठ आणि दहा. आता इथे लक्ष द्या, एक ते दहा पर्यंतच्या समसंख्या एकूण किती विचारलेलं आहे. हे नाही म्हटलं आपल्याला की एक अंकी संख्या, एक अंकी समसंख्या म्हटलं तर आपल्याला दहा नाही घ्यावं लागेल, आपल्याला फक्त दोन, चार, सहा आणि आठच घ्यावं लागेल. आपल्याला सगळ्या समसंख्या विचारलेल्या आहेत एक ते दहापर्यंतच्या, म्हणून एक ते दहापर्यंतच्या समसंख्या आहेत पाच. किती आहेत एकूण किती विचारलेलं आहे म्हणून उत्तर आहे पाच. जर कोणत्या विचारलं असतं तर उत्तर आलं असतं दोन, चार, सहा, आठ आणि दहा. म्हणजे आपल्याला फिरून सुद्धा प्रश्न विचारू शकतात, त्यामुळे हे लक्षात घ्या. आणि जर आपल्याला फक्त एक अंकी समसंख्या विचारल्या तर त्या आहेत फक्त ह्या चार, दोन, चार, सहा आणि आठ. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न चौथा, एक ते दहा पर्यंतच्या विषम संख्या एकूण किती? विषम संख्या विचारलेल्या आहे, सोपं आहे, एक, तीन, पाच, सात आणि नऊ. किती झाले आहेत? पाच.
वरील प्रश्नाप्रमाणे जर आपल्याला कोणत्या विचारल्या तर ते सुद्धा आपण सांगू शकतो. एक, तीन, पाच, सात आणि नऊ. चला प्रश्न पाचवा, एक ते दहा पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती? आता एक ते दहा पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज विचारली आहे, त्यामुळे गोंधळ करायचा नाही. समसंख्या बघून घ्या, दोन, चार, सहा, आठ आणि दहा. जसं आपण आधी केलं होतं तसंच करणार आहोत. दहा सोडून दिलेला आहे, आठ आणि दोन झाले दहा, तीन सॉरी तीन सोडून द्या, चार आणि सहा किती झाले दहा, म्हणजे दहा दहा दहा, म्हणजेच एक ते दहा पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज आहे तीस. किती आहे? तीस. प्रश्न सहावा, एक ते दहा पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती? आता आपल्याला विषम संख्यांची बेरीज विचारलेली आहे. पुन्हा तसंच एक आणि नऊ याची बेरीज होते दहा, त्यानंतर तीन आणि सात याची बेरीज होते दहा आणि सॉरी पाच, राहिलेलं पाच झालं पंचवीस. तर अशा प्रकारे आपण एक ते दहा पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्यामधील जे प्रश्न येऊ शकतात आपल्याला बेसिक, ते प्रश्न आज आपण पाहिले आहे. तर पुढील भेटूया लगेच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.